नमस्कार मित्रांनो, आज दहा मे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि आसपासच्या परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत असल्याने राज्यात आजही वादळी पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये खूप जबरदस्त जोरदार वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला सूर्य आग ओकत असल्याने राज्यात बहुतांश भागामध्ये कमाल तापमानाचा पारा बेचाळीस त्रेचाळीस अंशाच्या पुढे जाताना बघायला मिळत आहे. काही भागामध्ये उच्चांकी तापमान चौवेचाळीस अंश तर काही ठिकाणी चौवेचाळीस अंशाच्या पुढे देखील बघायला मिळाले. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागांना वादळी पावसासह गारपिटीचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. जो काही कमी दाब आहे मित्रांनो, हा उत्तर महाराष्ट्रापासून नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच मराठवाडा, त्याचबरोबर इकडं नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर तसेच पुणे विभागाच्या काही परिसरावर सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा तसेच काही प्रमाणात बंगालच्या उपसागरातून बाष्पाचा पुरवठा होणार असल्यामुळे आज आजही राज्यात काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. हा जो कमी दाब आहे हा आंध्र प्रदेश, तामिळनाडू तसेच कर्नाटकपर्यंत विस्तारलेला बघायला मिळत आहे. आज मुख्यत्वे करून दुपारी आणि दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. सर्वात आधी सकाळी कोकण विभागामध्ये काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची काही परिसरामध्ये शक्यता आहे, परंतु हे वातावरण सकाळपर्यंतच राहील. दुपारी आणि दुपारनंतर नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सर्वात आधी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिकचा पश्चिम पट्टा तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत दुपारनंतर इतरत्र देखील सर्वसाधारणपणे पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. इतर भागांमध्ये देखील संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसामध्ये विजांचा कडकडाट देखील बघायला मिळेल, ढगांचा गडगडाट देखील काही भागांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक, नाशिकच्या आसपासच्या सर्वच परिसरामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे दुपारनंतर बघायला मिळतील. त्यानंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सापुतारा, अहवा, सटाणा, इकडं बोपखेल, साक्री या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. एकदम कडेचा इकडं उत्तरी परिसर नंदुरबार तसेच दोंडाईचा, नवापूर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखी पूर्वेकडे बघायला मिळेल. त्यामुळे मालेगावच्या आसपासच्या भागामध्ये काही काही ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळेल. सटाणा तसेच इकडं धुळे, त्याचबरोबर इकडं मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, कोपरगावचा भाग, जालन्याच्या काही परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो या पट्ट्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. नाशिक, अहमदनगरचा पश्चिम पट्टा, तसेच इकडं त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभागातील पुण्याचा पश्चिम भाग, त्यामध्ये लावासा, सासवड, पुणे, पुण्याचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. गोरेगाव, चिपळूण, सातारा या परिसरामध्ये ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तसेच बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, पुणे विभागातील भाग या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण बघायला मिळेल. मराठवाड्यातील जालना तसेच बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी या भागांमध्ये पाऊस बघायला मिळेल. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, नगरच्या पूर्व पश्चिम भागामध्ये तसेच उत्तर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या उत्तरी भागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी, पुणे शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी त्याची शक्यता कमी आहे, तरी पण तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये अमरावती विभागातील बुलढाणा तसेच वाशिम या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या दरम्यान कोकण विभागामध्ये देखील काही प्रमाणात पावसाचा जोर राहील. मुख्यत्वे करून कोकणाचा जो काही पूर्व परिसर आहे या पर परिसरामध्ये म्हणजे नाशिक लगतचा आणि पुणे विभागालगतचा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आजची अपडेट. दुपारची देखील अपडेट मिळेल. यामध्ये काही अपडेट आली तर त्या अपडेटमध्ये आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.